नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर करत आहे. अगदी करायला सोपी आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटात ही आपली भाजी तयार होते. घाईच्या वेळेत तुम्ही अशी भाजी बनवू शकता. तसेच टिफिनलाही तुम्हाला देण्यासाठी ही भाजी खूप छान आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते. तसेच आपण दरवेळेसची बटाटे भाजी बनवतो तशीच आहे, पण जरा आपण भाजीला आकार वेगळा दिला का ती खायलाही टेस्टी लागते आणि बघायलाही छान दिसते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 बटाटे घेतलेले आहे, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बटाटे तुम्ही थोडेसे लांब आकाराचे घेतले तर तुमचे कापही असे छान असे गोल गोल तयार होतील. अशा प्रकारे मी बटाट्याचे काप करून घेतलेले आहे. थोडेसे जाडच आपल्याला काप करायचे आहे, जास्त बारीक काप आपल्याला करायचे नाहीत. त्यानंतर आपण आता भाजी करून घेऊ. त्यासाठी मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये मी जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता याची फोडणी करून घेत आहे. लसूण तुम्ही अवश्य घाला, कारण बटाट्याच्या भाजीत आपण जास्त काही घालत नाहीये, त्यामुळे लसणाची चवही खूप छान येते. कढीपत्ता घातला आहे. लसूण आपल्याला थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये आपण बटाट्याचे काप हे घालून घेणार आहोत. बटाट्याच्या भाजीला आकार थोडा वेगळा दिला का मुलांनाही ते बघून छान वाटतं आणि मुलंही आवडीने खाता. त्यामुळे आपण बटाट्याच्या फोडी जशा करतो तसं न करता अशा प्रकारे जर गोल काप केले आणि आपली भाजी जशी करतो तशीच केली तरीही भाजी खायला टेस्टी लागते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पाण्याचा वापर हा करणार नाही. मस्त असं तेलामध्येच बटाटा हा व्यवस्थित असा शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला बटाटा हा हलवत राहायचा आहे, नाहीतर बटाटा हा जळू शकतो. त्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये हे चेक करत राहायचं आहे. बघा, आपला बटाटा हा शिजला आहे. मस्त अशी जिरा मोहरीचा तडका बसलेला आहे. आता आपण यावर लाल तिखट घालून घेऊ, पाव चमचा हळद घालू, त्यानंतर धना जिरा पावडर आणि कोथिंबीर आणि हे सर्व घालून आपण व्यवस्थित असं मिक्स करू. आपला बटाटा हा शिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे मसाले व्यवस्थित एकजीव व्हावा यासाठी आपल्याला मिक्स करायचे आहे आणि एक वाफ काढून घ्यायचे आहेत. आपली भाजी ही तयार झालेली आहे.
बघा, कुठल्याच प्रकारचा आपल्याला न कांदा वापरला न टोमॅटो वापरला तरी चमचमीत अशी आपली बटाट्याची भाजी ही तयार होते. आणि ही भाजी तुम्ही टिफिनला देण्यासाठीही करू शकता, तसेच डाळ भाताबरोबरही आपण ही भाजी बनवू शकतो. खायला खूप टेस्टी लागते. चमचमीत अशी बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. बघूनच खावीशी वाटत आहे ना? तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपी बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.